जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली कार्यक्रमाच्या अध्यक्ष स्थानी मनीषा कुणाळे होत्या तर लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोचे पूजन मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी केले विद्यार्थ्यांनी दोन्ही समाज सुधारकांबद्दल माहिती सांगितली लोकमान्य टिळक हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे महान सेनानी समाजसुधारक आणि राष्ट्रनायक होते टिळक हे अत्यंत बुद्धिवान निर्भीड आणि दूरदृष्टी असलेले नेते होते त्यांनी पुढे येऊन केसरी मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली या वृत्तपत्राच्या माध्यमातून ब्रिटिश राजवटीविरुद्ध जोरदार टीका केली स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे त्यांचे प्रसिद्ध घोषवाक्य आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात स्फूर्ती निर्माण करते टिळकांनी समाज सुधारणेसाठी मोठे कार्य केले त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारखे सार्वजनिक सण सुरू करून लोकांना एकत्र आणले आणि राष्ट्रीय एकता वाढवली लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते लाल बाल पाल या त्रिमूर्तीमधील बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक होत असे माहिती देताना मुख्याध्यापिका रेखा सोनकोडे म्हणाल्या अण्णाभाऊ साठे समाजसुधारक लोक कवी लेखक होते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठी हे संघर्षाचा क्रांतीचा आवाज जागतिक प्रेरणेचे प्रतीक होते महाराष्ट्राच्या लढ्यात मोलाचे योगदान देणाऱ्या दलित श्रमिक कष्टकरांच्या संवेदना लिखाणातून जागृत करणारे कवी लेखक साहित्य सम्राट लोकशाहीर थोर समाजसुधारक महाराष्ट्र चळवळीचे प्रणते अण्णाभाऊ साठे त्यांचे कार्य अतिशय मोलाचे व प्रेरणादायी आहे अशी माहिती रेखा सोनकवडे यांनी दिली अशा सो थोर समाज सुधारकांना विनम्र अभिवादन अनुसया कलशेट्टी यांनीही माहिती सांगितली व आभार व्यक्त केले पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते